तो बोर्डापाशी तो उभा होता.
त्यांना जायचं बी सरळ होतं, उम्याला इकडं जायचं होतं, त्यांनी इकडं वळले.
इकडं वळवलं.
हा ना.
पण तो इकडचा कॅमेरा आहे तिकडं.
बरोबर, तिकडे गेला कॅमेरा.
कॅमेरा तिथे तो.
ओके.
CCTV yes, technical तुम्ही द्या.
ते हे झाल्याबद्दलची 2 तारखेला आमच्याकडे माहिती आली, त्याच्यावरून आम्ही 365चा म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल केला, तो तपास करतो.
अनेक माहिती व्हेरीफाय, कारण गुन्हा आम्ही दाखल केला होता, त्यामध्ये लोक आपल्याला बेसिक माहिती देत असतात. काही वेळेला काही खोटी शहानिशा होत असते. काही लोक आहेत तर एक अटक केला, त्याच्यानंतर त्याच्या माहितीवरून पुढचे 2 अटक केले. सध्याच्या प्राथमिक व्हेरिफिकेशन प्रत्येक वेळेला आरोपी देण्याची माहिती खरी आहे असं समजून पोलीस अधिकाऱ्यांनी माहिती देणं हे अतिशय चुकीचं असतं. पूर्ण प्राथमिक माहिती आहे आणि ते केल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्याला जाळलेला आहे आणि ते त्या ठिकाणी तो बॉडी त्यांनी डिस्पोज केली, बाकीच्या गोष्टी डिस्पोज कस्टडी मिळाली. आता पुढची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया करण्याचं काम सुरू आहे आणि त्यानंतर पुढची गोष्टी सगळी शहानिशा होईल, तिथे काय दुवे एकत्र बांधतील आणि जी माहिती तुम्हाला योग्य वेळेला द्यायची असेल ती आपण आपल्याला देऊ.
गेल्या वर्षी बंगालला एक फिर्याद दाखल केली होती धमकीची आणि रिव्हॉल्वर.
2023 मध्ये गुन्हा दाखल होतो.
झालं आरोपी सापडले. I think enough have been said. तुमचे इंटरेस्ट असेल एक दोन दिवस.
प्रॅक्टिकल हो रही है, जो भी है, we will take a back step. तसं काही हे नाही, पण आपण फार कन्सल्ट करून हे सगळे पेपर लावून दिलो. पैकी कोणाला SMS केलं, मग आम्ही टीम लावले आणि ते डिटेक्ट झाला. तसंच एक गॅम्बलिंगच्या, एक रात्री ह्याच्या पहिला जो केस होता MURDER चा, त्याच्याबद्दल DCP आणि ॲडिशनल तुम्हाला डिटेल काही प्रश्न विचारायचं असेल विचारू शकता. जमीन वादाच आहे, ते आजच कालच अरेस्ट केलेलं आहे. So we are not.
काही गोष्टी सापडल्या तर नंतर तशा काही गोष्टी तपासायच्या आहेत. लोक हल्ली आरोपी वेगवेगळ्या
आवाज येतात का बरोबर? ठीक.
आ जाओ, जाओ, जाओ.
तर शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये काय काय नेमकी घटना होती ना, तर सध्या किती लोकांना पकडण्यात आलं?
शिवाजीनगर पोलीस स्टेशनला एक फिर्याद आली की उमेश मोरे ADVOCATE ते 1 तारीखपासून बेपत्ता आहेत. त्या फिर्यादवर आपण 365 कलमाखाली एक किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला आणि नंतर पोलीस स्टेशननी बरेच टीम तयार करून सायंटिफिक एव्हिडन्स, इतर गोपनीय माहिती दाराकडून माहिती काढली आणि नंतर आपल्याला कळला की त्यांच्या 3 आरोपींनी त्यांच्या MURDER केलेले आहेत आणि MURDER करून त्याची बॉडी विल्हेवाट लावण्यासाठी प्रयत्न केलेला आहेत. काल तिघही आरोपीला अटक करण्यात आलेली आहेत आणि त्याच्या 4 दिवसाचे PC भेटलेले आहेत आणि पुढील तपास चालू आहे.
प्रायमा फेसी कुछ कारण प्रायमा फेसी
ते प्रायमा फेसी आपल्याला वाद, जमिनाच्या वादच दिसून येत आहेत, पण सध्या एकदम सुरुवातीच्या स्टेज आहेत, आता साईट सांगता येत नाही.
MURDER त्याच दिवशी केला का नंतर काय?
ते सगळे तपासाचा भाग आहेत,
हिंदी में शॉर्ट.
ते सगळे डिटेल आम्ही काही सांगू शकत नाही. उमेश मोरे नाम के एक वकील हैं, उनके किडनैपिंग वो गायब हो गए ऐसा करके फरियाद आने के बाद शिवाजी नगर पुलिस स्टेशन में 365 कलम के खाली FIR हुई थी. उसके तपास के लिए शिवाजी नगर पुलिस स्टेशन और CRIME ब्रांच और बाकी सारे लोगों ने कई टीम लगाई और साइंटिफिक एविडेंस और गोपनीय बातमीदार के थ्रू मालूम चला और हम लोगों ने अभी 3 आरोपी को अरेस्ट किया है. प्राथमिक माहिती ऐसी है कि उन्होंने उसका MURDER करके उसकी बॉडी को डिस्पोज करने की कोशिश की थी. अभी इन आरोपियों का 4 दिन का कस्टडी मिला है, आगे का तपास शुरू है.
प्राइमा फेसी कोई रीजन पता चला है क्या?
प्राइमा फेसी अभी ज़मीन का वाद है ऐसा लगता है, लेकिन आगे इन्वेस्टिगेशन का पार्ट है, जब इन्वेस्टिगेशन को तो मालूम चलेगा कि क्या है.